श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, ज्या वेळेला ब्रह्मदेवांनी सर्व देवांसह भगवंताची स्तुती केली त्यावेळेला भगवंत प्रगट झाले. दैदिप्यमान भगवंताचं ते रूप फक्त ब्रह्मदेव आणि महादेवच पाहू शकले. इतर देवसुद्धा त्या भव्य दिव्य अशा रूपाचं दर्शन घेऊ नाही शकले. त्यावेळेला पुन्हा ब्रह्मदेवांनी भगवंताची स्तुती केली. अजात जन्म स्थिती संयमाया गुणाय निर्वाण सुखार्णवाय अनोरणिम्ने परिगण्य धामने महानुभावाय नमो नमस्ते. ज्यांचा उत्पत्ती, स्थिती आणि प्रलयाशी काहीही संबंध नाही, जे प्राकृत गुणांपासून रहित आणि मोक्षस्वरूप परमानंदाचे महान समुद्र आहेत, जे सूक्ष्माहूनही सूक्ष्म आहेत आणि ज्यांचे स्वरूप अनंत आहे, त्या परम ऐश्वर्यशाली प्रभूंना माझा वारंवार नमस्कार असो. अहं गिरित्रश्च सुरादयो ये दक्षादयोग्ने रिवकेतवस्ते किं वा विदामेश पृथग् विभाता विधस्त्वशन्नो द्विजदेव मंत्रम. प्रभो, मी ब्रह्मदेव, शंकर, अन्य देवता, ऋषी, दक्ष प्रजापती हे सगळे अग्नीपासून वेगवेगळ्या झालेल्या ठिणग्यांप्रमाणे आपल्यापासून वेगळे वाटणारे आपलेच अंश आहोत. तर मग आमचे कल्याण आम्हाला कुठून कळणार? म्हणून ब्राह्मणांनी, देवांनी आम्ही काय करावं त्याची आज्ञा आपण करावी. भगवंताची प्रार्थना केली. भगवंतांना घडलेला सगळा घटनाक्रम सांगितला की ज्या वेळेला इंद्र आपल्या विजयाचा महोत्सव साजरा करीत सगळ्या देवांसोबत ऐरावतावर बसून मिरवत होता, त्यावेळेला दुर्वास ऋषींनी ही यात्रा बघितली. दुर्वासांनाही वाटलं की आपण इंद्रदेवाचा सन्मान केला पाहिजे. त्यांनी आपल्या गळ्यातली वनमाला इंद्राच्या दिशेने भिरकावली आता ती इंद्रापर्यंत तर काही गेली नाही, ती पडली ऐरावताच्या डोक्यावर. ऐरावताने सोंडेनी ती वस्तू घ्राण केली, तिचा वास घेतला. त्याच्या लक्षात आलं हे खायची वस्तू दिसत नाही. त्यांनी ती समोर टाकली, पाय दिला आणि तो पुढे गेला. दुर्वासांना झालेला अपमान सहन झाला नाही. त्यांनी बघितलं, इंद्रा मी तुझं स्वागत केलं आणि तू माझा अवमान केला, म्हणून तू ज्या वैभवावरती स्वतःचा एवढा अहंकार मिरवत घेऊन चाललाय तर तुझे ते चौदा रत्न हे समुद्रात पडतील. ही सगळी घटना भगवंतांनी ऐकली आणि भगवंत म्हणाले, हंत ब्रह्मन्न हो शंभो हे देवो मम भाषितम शृणोता वहिता सर्वे श्रेयो वः स्याद्यथा सुराः. ब्रह्मदेव, शंकर आणि देवांनो, तुम्ही सर्वजण लक्षपूर्वक तुमच्या कल्याणाचा उपाय ऐका. यावेळी असुरांवर काळाची कृपा आहे, म्हणून तुमच्या उन्नतीचा काळ येईपर्यंत तुम्ही दैत्य आणि दानवांकडे जाऊन त्यांच्याशी समेट करा, त्यांच्याशी मैत्री करा. देवांनो, एखादे मोठे कार्य करायचे असले तर शत्रूंशी सुद्धा सख्य केले पाहिजे, परंतु काम झाल्यानंतर मात्र त्यांच्याबरोबर साप आणि उंदीर यांच्या गोष्टीप्रमाणे वर्तन करीत राहिले पाहिजे. वेळ न लावता तुम्ही देवांनी अमृत काढण्याचा प्रयत्न करा. ते प्याल्यामुळे मरणारा प्राणीसुद्धा अमर होतो. क्षीरसागरामध्ये अगोदर सर्व प्रकारचे गवत, वेली, औषधी वनस्पती टाका. नंतर तुम्ही मंदराचलाची रवी करा आणि वासुकी नागाची दोरी करून आळस टाकून माझ्या साहाय्याने समुद्राचे मंथन करा. सहाय्येन मया देवा निर्मंथध्वमतंद्रिताः क्लेशभाजो भविष्यन्ति दैत्यायूयं फलग्रहाः. या कामात दैत्यांना श्रम आणि फळ मात्र तुम्हाला मिळेल. देवांनो, तुम्ही असुरांचे सर्व म्हणणे मान्य करा. सामोपचाराने जसे सर्व कामे होतात तसे क्रोधाने होत नाहीत, म्हणून सामोपचाराने दैत्यांशी मैत्री करून हे काम करून घ्या. समुद्रातून आलेल्या काळकूट विषाला घाबरू नका. कोणत्याही वस्तूचा लोभ धरू नका, इच्छाही धरू नका आणि ती पूर्ण झाली नाही म्हणून चिडचिड अजिबात करू नका. मला सांगा, किती देवांना सुद्धा भगवंतांनी किती अमूल्य सल्ला दिला हो. बहुतेक वेळा आपल्याही कामामध्ये असंच होतं. फलश्रुतीच्या वेळेला माणसाची अशीच तगमग होती. कधी कधी माणसाची इच्छा पूर्ण होत नाही, कधी कधी पूर्ण फळ मिळत नाही, कधी कधी आपल्याला पाहिजे असतं ते मिळत पण नाही. पण मग त्याच्यासाठी अट्टहास करायचा नाही, काम मात्र करायचं, काम सोडायचं नाही. शुकाचार्य म्हणतात, इति देवान समादिश्य भगवान पुरुषोत्तमः परीक्षिता, देवांना असा आदेश देऊन सर्वशक्तिमान स्वेच्छाविहारी भगवान पुरुषोत्तम त्यांच्या पुढे अंतर्धान पावले. नंतर ब्रह्मदेव आणि शंकर पुन्हा भगवंतांना नमस्कार करून आपापल्या लोकी निघून गेले. यथ तस्मै भगवते नमस्कृत्य पितामहः. त्यानंतर इंद्रादिदेव बलिराजाकडे गेले. शस्त्रास्त्रे न घेता देव आपल्याकडे येत असल्याचे पाहून दैत्य सेनापती खवळले. परंतु समेट आणि विरोधाची योग्य वेळ जाणणाऱ्या पुण्यश्लोक दैत्यराज बलीने दैत्यांना थांबवले, दैत्यांना आवरले. दैत्यांना सांगितलं, असा क्रोध करू नका, त्यांच्या हातामध्ये शस्त्र नाही आहे. बळीने तिन्ही लोक जिंकले होते. सर्व संपत्तींनी युक्त आणि असुर सेनापतींनी सुरक्षित असा तो आपल्या सिंहासनावरती बसलेला होता. तिथे देव गेले. बुद्धिमान इंद्राने भगवंतांनी त्याला जे शिकवलं होतं ते सर्व मधुर शब्दात आणि सामोपचाराने बलीला सांगितलं. ही गोष्ट दैत्यराज बलीला मान्य झाली. तिथे बसलेल्या शंबर, अरिष्टनेमी आणि त्रिपुर निवासी असुर राजांना सुद्धा आवडली. सगळ्या गोष्टी पटल्यामुळे देव आणि असुरांनी आपापसामध्ये समजूत करून मैत्री केली. ततो देवासुरः कृत्वा सविदं कृतसौहृदाः उद्यमं परमं चक्रू रमृतार्थे परंतप. त्यावेळेला सर्व मिळून अमृतमंथनासाठी मोठ्या तयारीला लागले. त्यानंतर त्यांनी आपली ताकद लावून मंदराचल पर्वत उखडला. आरडाओरडा करीत त्याला समुद्र तटाकडे घेऊन चालले. त्यांचे बाहू परिघाप्रमाणे होते, शरीरात शक्ती होती आणि त्यांना सामर्थ्याचा गर्वही होता. मग काय हो, तो मंदराचल पर्वत एकतर अत्यंत जड होता आणि तो पुष्कळ लांब घेऊन जायचा होता. त्यामुळे इंद्र, बळी वगैरे सगळे जण थकले. ते तो पुढे घेऊन जाऊ शकले नाही. तेव्हा नाईलाजाने त्यांनी तो रस्त्यातच सोडून दिला. तो सोन्याचा मंदराचल पर्वत अत्यंत जड होता. जमिनीवर पडतेवेळी त्याने पुष्कळशा देव आणि दैत्यांचा चक्काचूर केला. त्या देव आणि असुरांचे हात, पाय आणि खांदे तुटून गेलेच, मन सुद्धा निराश झाले. साहजिक हो, त्यांना असं वाटलं होतं की चला बरं झालं दैत्यांनी मान्य केलं, काय आता सगळं तर तयारच आहे, आत्ताच्या आत्ता समुद्रमंथन होईल आणि लगेचच आपल्याला पाहिजे त्या वस्तू मिळायला लागतील. हे सगळं घटनाक्रम त्यांच्या मनाला उदासवाण वातावरण निर्माण करणारा होता.
हे सगळं उदास वातावरण पाहून त्या ठिकाणी गरुडावर बसलेले भगवान नारायण प्रगट झाले. पर्वत अंगावरती पडलेले देव आणि असुर जखमी झालेले या अवस्थेत पाहून त्यांनी आपल्या अमृतमय दृष्टीने त्यांचे व्रण आणि पीडा दूर केली. नंतर त्यांनी पाहता पाहता एका हाताने तो पर्वत उचलून गरुडावर ठेवला आणि स्वतः त्याच्यावर स्वार होऊन देव आणि असुरांच्या सह ते समुद्राच्या काठावर गेले. परीक्षिता, गरुडाने खांद्यावरून पर्वत समुद्राच्या तटावरून उतरवला. नंतर भगवंतांनी आज्ञा दिल्यानंतर गरुड तिथून निघून गेला. शुकाचार्य म्हणतात, राजा, ते नागराज मामंत्र्य फलभागेन वासुकिं परिवीय गिरौ तस्मिन् नेत्रमब्धिं मुदान्विताः. समुद्र मंथनातून मिळणाऱ्या अमृतामध्ये तुलाही वाटा मिळेल असे नागराज वासुकीला सगळ्यांनी वचन दिले. त्याचा दोर केला. दोराप्रमाणे मंदराचलाला लपेटून घेतलं आणि चांगल्या तयारीनिशी त्यांनी आनंदाने अमृत मिळण्यासाठी समुद्रमंथनाला प्रारंभ केला. त्यावेळेला श्रीहरींनी प्रथम वासुकीच्या मुखाची बाजू धरली, म्हणून देवसुद्धा त्या बाजूला गेले. पण भगवंताचे हे कृत्य दैत्य सेनापतींना पसंत पडले नाही. शेपूट हे सापाचे अपवित्र अंग आहे, आम्ही ते पकडणार नाही. आम्ही वेदशास्त्रांचे विधिपूर्वक अध्ययन केले आहे. उच्च कुळात आमचा जन्म झालेला आहे आणि शौर्याची मोठमोठी कामे आम्ही केलेली आहेत, असे म्हणून ते गुपचूप एका बाजूला सरकले. दैत्यांना साहजिकच आहे, वाटलं की आम्ही शेपटीकडनं का बरं? देवांनी बघितलं आम्ही पण मुखाकडनं पाहिजे. दैत्य बघतायत आम्ही शेपटीकडनं थांबणार नाही, म्हणून गुपचूप बाजूला सरकलेल्या दैत्यांनी देवांना आपण सहकार्य करण्यास नकार दिला. आता यांचा नकार मिळालेला पाहून देव हसले आणि भगवंतांनी स्मित हास्य करून वासुकीचे मुख सोडले आणि देवांसह शेपूट पकडले. अशा प्रकारे आपापले स्थान निश्चित करून देव आणि असुर अमृत प्राप्तीसाठी पूर्ण तयारीनिशी समुद्रमंथन करू लागले. परीक्षिता, जेव्हा समुद्रमंथन सुरू झाले तेव्हा बलवान देव आणि असुरांनी पकडून ठेवूनही खाली आधार नसलेला मंदराचल समुद्रात बुडायला लागला. अशा प्रकारे अत्यंत खडतर दैवामुळे आपले सर्व प्रयत्न धुळीस मिळत आहेत हे पाहून देवांचं मन खट्टू झालं. दैत्यांनाही वाईट वाटलं की अरे आता कसं तरी समुद्रमंथनाला सुरुवात झाली. सगळ्यांचे चेहरे उदास झाले. सगळेजण विचार करतायत की आता हे समुद्र मंथन काही होत नाही, कारण जर जोपर्यंत रवीच मध्ये स्थिर होत नाही, जोपर्यंत हा पर्वत स्थिर होत नाही, तोपर्यंत हे समुद्रमंथन कसं शक्य होणार?
त्यावेळेला भगवंतांनी ओळखलं की ही विघ्नराजाची करामत आहे, म्हणून त्यांनी त्याच्या निवारणाचा उपाय शोधून अत्यंत विशाल विस्मयकारक कूर्मरूप धारण केलं आणि समुद्राच्या पाण्यात प्रवेश करून मंदराचलाला वर उचललं. भगवंताची शक्ती अपार असून ते सत्य संकल्प आहेत, त्यांना काय अशक्य होतं. देवांनी आणि असुरांनी मंदराचल वर आलेला पाहून ते मंथनासाठी पुन्हा उभे राहिले. त्यावेळेला भगवंतांनी जंबूद्वीपाप्रमाणे एक लाख योजने विस्तार असलेल्या आपल्या पाठीवर मंदराचलाला धारण केले. ते कूर्मरूप धारण करून राजा या ठिकाणी भगवंताचा कूर्म अवतार प्रगट झाला. कूर्म भगवान की जय. राजा, समुद्र मंथन यशस्वी करण्यासाठी भगवंतांनी असुरांची शक्ती आणि बळ वाढवीत आसुरी शक्ती रूपात त्यांच्यात प्रवेश केला. त्याप्रमाणे त्यांनी देवतांना उत्साहित करीत त्यांच्यामध्ये देवरूपाने प्रवेश केला आणि वासुकी नागामध्ये निद्रारूपाने प्रवेश केला. इकडे पर्वताच्या वर दुसऱ्या पर्वतासारखे होऊन सहस्त्रबाहू भगवंतांनी आपल्या हातांनी त्याला दाबून धरलं. त्यावेळेला आकाशात ब्रह्मदेव, शंकर, इंद्र हे त्यांची स्तुती करीत त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करू लागले. अशा प्रकारे भगवंतांनी पर्वतावर त्याला दाबून ठेवून खाली त्याला कच्छपा रूपाने आधार देऊन देव आणि असुरांच्या शरीरामध्ये शक्ती पर्वताच्या दृढतेच्या रूपाने प्रवेश करून आणि वासुकी नागामध्ये निद्रेच्या रूपामध्ये प्रवेश करून सगळीकडून सगळ्यांना संपन्न केलं. आता आपल्या बळाने उत्साहित होऊन मंदराचलाच्या साह्याने वेगाने समुद्र मंथन करू लागले. त्यावेळेला समुद्र आणि त्यात राहणारे जलचर त्यांच्यात खळबळ सुरू झाली. त्याच्या पुढे काय काय घटनाक्रम घडला राजा उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.